मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड हे विकासाचे मॉडेल बनले असून विकासाच्या सर्व योजनांची अंमलबजावणी झाली आहे. कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांनी कित्येकांचे जीवन घडवले आहे, म्हणूनच ते सर्वांचे आशेचे किरण असल्याचे बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर यांनी डोंगर न्हावे शिरवली जिल्हा परिषद गटाच्या संयुक्त आढावा बैठकीत आपले विचार मांडले.
उपस्थित तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री किसन कथोरे साहेब, जिल्हा परिषदचे माजी गटनेते आणि भारतीय जनता पार्टीचे नेते उल्हासभाऊ बांगर, दोन्ही मंडळांचे अध्यक्ष दीपकभाऊ पवार, जितेंद्र भावार्ते, RPIचे अध्यक्ष दिनेश उघडे, तालुका सरचिटणीस जयवंत कराळे सर, गणेशजी कथोरे, सचिनजी चौधरी, सुभाष देसले, बाळाशेठ घरत, खरेदी विक्री संघाचे संचालक मिलिंदजी मडके, अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष अण्णा साळवे, आमचे ज्येष्ठ जीवनदादा बांगर, जनार्दन पाती, तानाजी भाऊ घागस, जाफरभाई शेख, सुभाष शेठ कडव, या कार्यक्रमासाठी विशेष योगदान करणारे नाव्याचे सरपंच माननीय जगदीशजी हिंदूराव, भगवानजी भालेराव, अनिलजी घरत उशिरा पोहोचलेले, मनोज शेठ देसले, मोहनजी सासे, दत्ताभाऊ डोंगरे, उपस्थित जानूभाऊ पादीर, उपस्थित दोन्ही गटातील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, शिरवली जिल्हा परिषद गटाची रचना मी अनेक वेळा साहेबांना बोललो. शिवळे तुळई रोडची काही गावे, नॅशनल हायवेची काही गावे, म्हणजे नडई वडकेपाडा हे त्या रोडची गावे, भुवन काटेकर भुवनपाडा ही नडई नारिवली गावची नडई नारिवली रोडची गावे, मुरबाड ते मसा रोडपर्यंतची गावे, बाटलीची वाडी ते कर्जत रोडची गावे. एक विज्ञानामध्ये अमिबा नावाचा एक प्राणी असतो, त्या प्राण्याचा आकार एकदम वाकडा तिकडा असतो, तशा आकाराचा विचित्र प्रकारचा हा गट आहे. मला असं वाटतं साहेबांना विनंती की भावी काळात हा गट सुरळीत कसा होईल, याची रचना योग्य कशी होईल असा प्रयत्न करावा, ही साहेबांना विनंती आहे. या गटामध्ये विशेषतः 7,500पेक्षा जास्त आदिवासी बंधू आहेत.
पाटगाव, मोहगर, काचकोली परिसरामधल्या जवळजवळ 12 वाड्या, आपले शिरवली, मानिवली, सासण्याची कोकाटीवाडी या परिसरातल्या 12 वाड्या, 24 वाड्यांचं आदिवासी क्षेत्र असलेलं आदिवासींसाठी विशेष काम करण्याचं या ठिकाणी भाग्य आणि आनंद मिळत असतो, तो आपण सतत घेत असतो. सध्या या गटामध्ये जिल्हा परिषद गट शिरवलीला आदिवासी पुरुषांचं आरक्षण आहे, शिरवलीमध्ये महिलेचं आरक्षण आहे आणि बाजूच्या मसागडामध्ये अनुसूचित जमाती महिलेचं आरक्षण आहे. जरी आरक्षण आदिवासींचं असलं तरी सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून या गटाकडे आपलं कधीही दुर्लक्ष होणार नाही. आम्ही या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कसे निवडून आणता येतील यासाठी आटोकाट प्रयत्न करणार आहोत, यात कोणतीही शंका नाही. सन्माननीय आमदार साहेबांच्या बद्दल माझे विचार जरा वेगळे आहेत. ते माणसाला घडवतात. कित्येक व्यक्तींचे जीवन त्यांनी घडवले आहे आणि कित्येकांना जीवन कित्येकांचे उभे केले आहे. ते नेहमी आपला एक आशेचा किरण म्हणून आहेत. त्यांना त म्हणजे तानभात हे लगेच कळते, जास्त सांगणं जास्त बोलणं आवश्यकता नसते. मुरबाड तालुक्यामधल्या विकासाचं सांगायचं तर रस्त्यांचे जाळेचे जाळे विणलेले आहेत, पाणी पुरवठ्यासाठी करोडो रुपये दिलेत, आरोग्यासाठी काय काय केलेलं आहे. म्हणजे आता मुरबाड तालुक्याने काय नाही केलं ते शोधलं पाहिजे. मला असं वाटतंय 2009 पासून साहेब काम करतात. सध्या स्थितीमध्ये इतकं डेव्हलपमेंटचं टोक मुरबाड क्षेत्राने घेतलेलं आहे की विकासामध्ये काहीच कमी नाही. स्वित्झर्लंडला साहेबांनी जे फ्युनिक्युलर पाहिलं ते मलंगडला आणलं. फ्रान्समध्ये गेले, काचेचा ब्रिज पाहिला. काचेचा ब्रिज माळशेज घाटामध्ये 350 कोटी रुपयांचा. मला असं वाटतंय मुरबाड हे आता काचेच्या स्कायवॉकमुळे राज्याच्या आणि देशाच्या नाही तर जगाच्या नकाशामध्ये मुरबाडला उभं करणारा आपला आमदार, असा आमदार कुठे मिळणार नाही असे आपल्याला शेजारच्या विधानसभा क्षेत्रातले लोक सांगतात. आपल्या डोक्यात उजेड कधी पडेल हे मला अजून कळत नाही, पण देवाला प्रार्थना आहे की आपल्या डोक्यात लवकर उजेड पडावा आणि सन्माननीय आमदार साहेबांना सगळ्यांनी समजून घ्यावं आणि त्यांचा उपयोग आपल्या सर्वांच्या जीवनासाठी, सर्व विकास कामासाठी ते कसे आपल्याला उपयोगी पडतील याच्याबद्दल सर्वांनी सर्वांनी काळजी घ्यावी. पुन्हा एकदा सर्वांना उपस्थितांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.